बेळंकी विकास सोसायटीमध्ये स्वर्गीय वसंत बापू गायकवाड यांच्या तैलचित्राचे अनावरण. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. बेळंकी गावच्या विकासासाठी ज्यांचे बहुमूल्य योगदान लाभले आहे असे स्वर्गीय वसंत बापू गायकवाड यांच्या तैलचित्राचे अनावरण विकास सोसायटीमध्ये करण्यात आले. बेळंकीतील हिरेमठ संस्थान मठाचे मठाधिपती श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या शुभ हस्ते बापूंच्या प्रतिमेला विधिमंत्र म्हणून पुष्पांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना स्वामीजी म्हणाले, बापूंच्या सारखी व्यक्ती बेळंकी गावाला मिळाली हे एक आमचे भाग्य होते, पण त्यांची उणीव भरून निघण्यासाठी त्यांच्या घराण्यात कुणाच्या तरी पोटी बापूंनी परत जन्म घ्यावा असे सर्वांना वाटते. सन 2017 ते 2022 या कालावधीत स्वर्गीय वसंत बापू सोसायटीचे चेअरमन होते. तसेच बेळंकी ग्रामपंचायतमध्ये प्रदीर्घ काळ त्यांची एक हाती सत्ता होती. त्यांच्या कारकिर्दीत सरपंच पदाच्या माध्यमातून गावात अनेक विकास कामे झालेली आहेत. आज त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आठवण सदैव चिरंतर राहून त्यांची स्मृती सर्वांच्या मनात राहावी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून विकास सोसायटीमध्ये त्यांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. यावेळी त्यांच्या आठवणीने सर्वांच्या भावना उफाळून आल्या होत्या. या कार्यक्रमाच्या वेळी स्वर्गीय बापूंचे चिरंजीव भैया गायकवाड, बापूंचे बंधू शंकरराव गायकवाड तसेच उदय गायकवाड यांच्यासह चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सोसायटी कर्मचारी व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया बापूंच्याबद्दल व्यक्त केलेल्या काही भावनिक प्रतिक्रिया.
लहानपणापासून लाभलेला होता. अगदी सामान्य घराण्यामधून ज्यांना या राजकीय क्षेत्राचं पाठबळ नसताना आपल्या या मिरज पूर्व भागामध्ये म्हणजे एक सामान्य कुटुंबातील एक व्यक्ती एक उन्नत अवस्थेला जाऊ शकते याचं एक उदाहरण आपल्याला बापूंच्या जीवनामध्ये पाहायला मिळतं. आणि बापू हे खरोखरच नावासारखेच बापू होते, कारण अगदी सर्वसामान्य घरातील कुटुंबातील अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण म्हणजे अगदी कुटुंबातील म्हणजे घरामध्ये भावाभावांचं काहीतरी तुम्हाला सांगतो वांदा असू दे, शेतीचं तुम्हाला सांगतो काय असू दे, परंतु ते वरच्या पातळीला न जाता त्यांना सर्वांना घेऊन अगदी समोपचारानं ते मिटवण्याची एक शैली त्यांच्या जी होती ती आपल्या मिरज भागामध्ये आत्तापर्यंत कुणाच्यामध्ये पाहायला मिळत नाही आहे.
बापूंची आठवण सांगायचं झाली तर बापूंनी ह्या सोसायटीमध्ये चेअरमन पदाची भूमिका सांभाळत असताना गटनेते म्हणून बरेच वर्ष काम केलं, गावाच्या विकासासाठी काम केलं. ग्रामपंचायत आणि सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं गाव विकासासाठी भरपूर बापूंचं योगदान आहे आणि हे योगदान सर्व गावकऱ्यांना सुद्धा माहीत आहे आणि ते विसरून चालणार नाही. त्यांचं
मिरज पूर्व भागाचे नेते कैलासवासी वसंतबापू गायकवाड हे आमचे नेते होते. असा नेता बेळंकीत याच्या अगोदर कधी झाला नाही आणि इथून पुढेही होण्याची शक्यता कमीच आहे. त्यांनी बेळंकी गावासाठी खूप कामं केलेली आहेत. विशेष करून गावातील लोकांच्या अडीअडचणी त्यांनी वेळोवेळी सोडवलेल्या आहेत. प्रत्येकजण काही कारणास्तव बापूंच्याकडे जात असताना त्यांनी प्रत्येकांची अडचण, मग ती फायनान्शियली असो किंवा इतर कुठलीही अडचण असो, त्यांनी सोडवलेली आहे. गावात त्यांनी बरेच पदं भूषवलेले आहेत. सरपंच म्हणा किंवा चेअरमन म्हणा, मिरज मार्केट कमिटीचे ते सभापती होते. त्यांचं राजकारण करत असताना गावासाठी त्यांनी अनेक प्रगतीची कामे केलेली आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.